सांगणार, हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला आहे की काही दिवसातच उन्हाळा उष्णता ही वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रशासन म्हणून आपण काय सतर्कता पाळली?
अ, मध्य भारतमध्ये विशेषतः उत्तर महाराष्ट्र आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला दरवर्षी अ, जो तापमान आहे ते पंचेचाळीस पुढे जातो आणि हवामान खात्याने या गोष्टीच्या म्हणजे शक्यता अ, दाखवलेला आहे की पुढच्या काही दिवसमध्ये तापमान वाढणार आहे. या अनुषंगाने सर्वांना माझी यही सूचना आहे की हीट वेव्हच्या अनुषंगाने विभिन्न ठिकाणी आपण प्रशिक्षण दिलेलं आहे, कसं आपल्याला अ, म्हणजे वाढलेल्या तापमानमध्ये स्वतःचा बचाव करायचा आहे, रखरखाव करायचा आहे, त्याबद्दल ऑलरेडी प्रशिक्षण त्याची सूचना देण्यात आलेली आहे. त्याच्या अनुषंगाने आपण या गोष्टीची लक्षात घ्या. विशेषतः लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांनी जो सकाळी साडे अकरापासून अ, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत घरातून बाहेर पडू नये. अ, जो काही आस्थापना ते आहे- असेल त्या ठिकाणी त्यांनी थांबावा. Oral rehydration solution O R S त्याची आपण अ, म्हणजे लहान मुलांसाठी आपण वापर करावा, कवर्ड ठेवावा, अ, म्हणजे वेल हायड्रेटेड राहावा, पाणी पित राहावा आणि एक शेड सावली ज्या ठिकाणी उपलब्ध असेल त्या ठिकाणी राहावा, ही माझी सगळ्यांना विनंती आहे. बाहेर अगर कुठले कामगार काम करत असेल तर त्यांनी टोपीचा पाणीचा वापर त्यामध्ये अ, कृपा करून करावा, या गोष्टीची सूचना देण्यात येते.
सर, किती उष्माघात कक्ष स्थापन झालेला आहे?
नाही, या संदर्भामध्ये जी एम सी मध्ये आपल्याकडे ऑलरेडी वॉर्ड एक याच्यासाठी राखीव आहे, ज्याच्यामध्ये डिहायड्रेशनसाठी जो काही येत आहे. सगळे ठिकाणी औषध उपचार उपलब्ध आहे, सगळे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपलब्ध आहे, अँब्युलन्सेसमध्ये उपलब्ध आहे. तो यदि कुठले अ, कुठल्याही व्यक्तीला काय अडचण होत असेल तर आपण ताबडतोब एकशे आठला फोन करा. जळगाव जिल्ह्याचे सत्याहत्तर प्राथमिक आरोग्य केंद्र आणि तेवीस ग्रामीण रुग्णालयामध्ये हे उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे आणि एक पूर्ण वॉर्ड गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये ते उपलब्ध आहे.
सर, जीबीएसचे दोन रुग्ण आढळून आले पुन्हा, काय सांगाल?
जीबीएसचे दोन रुग्ण आढळून आले, त्याचं अ, मूल कारण आहे की आपण मोठ्या प्रमाणात टेस्टिंग आणि ज्या ज्या लोकांना जरासं पण अ, शक्यता असेल त्याची परिपूर्ण टेस्टिंग आपण करतोय आणि यामुळे हे जो केस डिटेक्शन आहे, अर्ली डिटेक्शन आपण करतो आणि त्याच्यामुळे त्याला जो अ, अ, जीवाचा धोका त्या टाळण्यामध्ये आपल्याला यश मिळतोय. डॉक्टरांची परिपूर्ण प्रशिक्षण करण्यात आलेली आहे, केस स्टडी बेस्ड प्रशिक्षण खाजगी व शासकीय डॉक्टरांची करण्यात आलेली आहे. अर्ली डिटेक्शन आणि आशा वर्कर्स आणि अ, जो डॉक्टर्स आहेत, अ, म्हणजे फिजिशियन्स आहेत, त्यांच्या माध्यमातून डिटेक्ट करतो, त्यामुळे एक चांगला आपल्याला अ, म्हणजे कंट्रोल याच्यामध्ये करण्यात येईल.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.